राज्यातला शेतकरी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहे. 1 जूनला राज्यभर रस्त्यावर उतरून सरकारी कार्यालयांना महाघेराव घालण्यात येणार आहे. पण शेतकऱ्याला वारंवार रस्त्यावर का उतरावं लागतंय हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहे.
राज्यातला शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरणार. किसान सभा पुन्हा आक्रमक. सरकारी कार्यालयांना महाघेराव घालत आंदोलन. राज्यातला शेतकरी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहे. किसान सभेच्या नेतृत्वात पुन्हा एकदा राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे. 1 जूनला शेतकऱ्यांच्या ऐतिहासिक संपाला 1 वर्ष पूर्ण होत आहे. याच निमित्तानं किसान सभा राज्यभर रस्त्यावर उतरून सरकारी कार्यालयांना महाघेराव घालत आंदोलन करणार आहे.
सरकार वारंवार लढ्याचं वातावरण तयार झालं की घोषणा करतं, मागण्या मान्य करतं, मात्र अंमलबजावणीची वेळ आल्यानंतर गद्दारीचा अनुभव शेतकऱ्यांची पोरं वारंवार घेताना पाहते आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर लढा अधिक तीव्र करणं, सरकारची कोंडी करणं हा एकमेव मार्ग हा संघटनांकडे आणि शेतकऱ्यांच्या पोरांकडे शिल्लक आहे. 1 जून संपाचा ऐतिहासिक दिवस आम्ही त्यासाठी निवडतोय. मला खात्री आहे की हजारोच्या संख्येनं शेतकऱ्यांची पोरं झेंडा, पक्ष, पार्ट्या सारं बाजूला ठेवत पुन्हा एकदा सरकारच्या विरोधामध्ये रणांगणामध्ये उतरतील.
शेतकऱ्यांच्या लॉंग मार्च आंदोलनानंतर शेतकऱ्यांच्या मागण्या एका महिन्यात पूर्ण करण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, पण सरकारनं हे आश्वासन पाळलं नाही. सरकार शेतकऱ्यांची उपेक्षा करतंय असा आरोप किसान सभेनं केलाय.
महाराष्ट्रातल्या सर्व अर्जांची छाननी करून शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, 2017 पर्यंतचा विचार करू, अशी अनेक आश्वासनं सरकारने दिलेली होती. जमिनीच्या बद्दल, रेशनबद्दल, पेन्शनबद्दल समित्या स्थापन करून 1.5 महिन्याच्या आत कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. मात्र 1 महिना पूर्ण होत आलेला आहे. आम्ही वारंवार संपर्क करतोय, परंतु संपर्क केला जात नाहीये, प्रतिसाद दिला जात नाहीये आणि म्हणून पुन्हा एकदा गद्दारी करण्याची, पाठीत छुरा खुपसण्याची भूमिका ही सरकारची दिसते आहे.
जून 2017 मध्ये शेतकऱ्यांनी राज्यव्यापी आणि ऐतिहासिक संप पुकारला होता. सरकारनं शेतकऱ्यांची कशीबशी समजूत काढत संप मिटवला होता. त्यानंतर मार्च महिन्यात नाशिक ते मुंबई असा लॉंग मार्च काढत किसान मोर्चा मुंबईत धडकला होता. त्यावेळीही सरकारकडून महिन्याभरात ठोस पावलं उचलण्याचं आश्वासन दिलं गेलं. मात्र समाधानकारक निर्णय पदरी न पडल्यानं शेतकरी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहे. मुळात हक्कासाठी शेतकऱ्याला इतक्यांदा रस्त्यावर का उतरावं लागतंय? सरकार आश्वासनांची खैरात करतं आणि शेतकरी नेते आश्वासनं मान्य करतात आणि पुन्हा काही काळानं शेतकरी रस्त्यावर उतरतो. पण वारंवार हे चित्र का दिसतं हा सवाल मात्र अनुत्तरितच राहतोय. Ashwini Jadhav Kedari, Saam TV, Pune.